नमस्ते. तुम्ही माझे सर्व व्हिडिओ खूप उत्सुकतेने पाहत असता. बऱ्याच लोकांना खूप खूप आश्चर्य वाटतं. आणि आता दिनांक वीस सात चोवीस या रोजीचा एक किस्सा. या दिवशी संध्याकाळी साधारण पावणे आठ आठ वाजता दुकानामध्ये खूप कस्टमर होते. सात आठ कस्टमर असतील. आणि त्यावेळेस दुकानामध्ये एक साहित्य न्यायला मुलगा आलेला आणि अचानकपणे माझी नजर त्याच्या गळ्यातील चेनकडे गेली आणि मी त्याला विचारलं, भैया तू चेन नवीन बनवलेली दिसतेस. हो हो म्हटला, मी चेन नवीन बनवली आहे. ती चेन त्याच्या शर्टाच्या आतल्या बाजूला होती, अशी काही वरच्या बाजूला नव्हती आणि थोडीशी मला दिसली. आणि त्याला मी विचारल्यानंतर मी त्याला असं लगेच सांगितलं क्षणार्धात की ही चेन चाळीस ग्रॅम वजनाची आहे. आणि काय आश्चर्य असेल, होय ती चेन चाळीस ग्रॅम वजनाची होती. आणि त्याच्याबरोबर दिलेली कॉमेंट्स पण पहा, हे कसं होत असेल मलाही खूप खूप आश्चर्य वाटतं. आणि हे सर्व देवाच्या कृपेने, देवाच्या आशीर्वादाने होत असतं असं मला आता नक्कीच वाटायला लागलेलं आहे. तो आता व्हिडिओ पहा. धन्यवाद, धन्यवाद. नमस्ते. हा ओम हा साहित्य न्यायला दुकानात आलेला आणि त्याच्या गळ्यातील चेनकडे पाहून मी असं सांगितलं की ही चेन चाळीस ग्रॅमची आहे. आणि काय आश्चर्य असेल, ती चेन चाळीस ग्रॅमचीच होती. बोल की.
नाही नाही, मी नाही काय बोलणार.
<laughs> धन्यवाद.